नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर शिरीष पिंगळे हे त्यांच्या कविता सादर करणार आहेत. चला तर ऐकूया त्यांच्या कविता.
नमस्कार, मी शिरीष पिंगळे माझ्या पुढील कविता घेऊन आलो आहे. आजच्या कविता या पंचमहाभूतांवर आधारित आहेत. जी पंचमहाभूतं आहेत त्यातील पहिली कविता आहे पृथ्वी. पृथ्वी म्हणजे सजीवांचे आगार, सहजीवनाने जगण्याचा करूया जागर. पृथ्वी म्हणजे सजीवांचे आगार, सहजीवनाने जगण्याचा करूया जागर. सूक्ष्मांपासून महाकाय जीवही वसती पृथ्वीवर, सूक्ष्मांपासून महाकाय जीवही वसती पृथ्वीवर, बहरते जीवन ज्यामुळे सृष्टीवर. मातीचा कण आणि कण चालवी, मातीचा कण आणि कण चालवी, अव्याहत हे जीवनचक्र. जीव साखळी नका हो तोडू, नाहीतर निसर्गाची नजर होईल वक्र. वेगवेगळ्या ऋतूत पृथ्वी सजते, वेगवेगळ्या ऋतूत पृथ्वी सजते, भरभरून देताना सर्वा ती विविधतेने नटते. उन्हाने उन्हाळ्यात धरणी वृक्ष वाटते, उन्हाने उन्हाळ्यात धरणी वृक्ष वाटते, त्यानंतर झाडांना पालवी फुटते. येता पावसाळा पृथ्वी हिरवाईने नटते, येता पावसाळा पृथ्वी हिरवाईने नटते, शालूच हिरवा जणू ती पांघरते. थंडीने हिवाळ्यात धुके पसरते, थंडीने हिवाळ्यात धुके पसरते, अशा वेळी धरतीच आकाश भासते. अगणित जीव येथे पृथ्वीवर जीवन जगती, अगणित जीव येथे पृथ्वीवर जीवन जगती, योगदान प्रत्येकाचे धरणी माते प्रती.
सांभाळा आपण ही एकच ही विनंती, सांभाळा आपण ही एकच ही विनंती, थांबवून प्रदूषण सारे वाचवूया धरती. नद्या वृक्ष पक्षी प्राणी असती एकमेका पूरक, नद्या वृक्ष पक्षी प्राणी असती एकमेका पूरक, ठरते मानवजात त्यांचीच की हो मारक. जाईल यामुळे पृथ्वीचे संतुलन, जाईल यामुळे पृथ्वीचे संतुलन, हाती नाही उरणार काही, संपेल सारेच जीवन, संपेल सारेच जीवन. यापुढील कविता आहे पाणी. पाणी म्हणजे आहे जीवन, पाणी म्हणजे आहे जीवन, फुटण्या अंकुर पाणीच कारण. पाण्याशिवाय नाही सृष्टी, पाण्याशिवाय नाही सृष्टी, पाणीच देई अपार समृद्धी. असो शरीर पृथ्वी पाताळ, असो शरीर पृथ्वी पाताळ, पाण्याविना नाही आभाळ. आकाशातून येता पाणी, आकाशातून येता पाणी, पाऊस रूपे भिजवी धरणी. आगीसारखी भयानकता, आगीसारखी भयानकता, पाणीच शमवी तिची दाहकता. पाण्याला नसे जरी रंग, पाण्याला नसे जरी रंग, मिसळे ज्यात घेई त्याचाच संग. न ओळखता मोल पाण्याचे, न ओळखता मोल पाण्याचे, पाणी पाणी होईल आयुष्याचे. समोर येता दुष्ट प्रवृत्ती, समोर येता दुष्ट प्रवृत्ती, नष्ट करू पाणी पाजून ही वृत्ती. दुर्भिक्ष पाण्याचे आणील दुष्काळ, दुर्भिक्ष पाण्याचे आणील दुष्काळ, वाचूनी आज बघू उद्याचा सुकाळ. पाण्यापासून घेऊ शिकवण, पाण्यापासून घेऊ शिकवण, शोधू वाट आपली आपण, शोधू वाट आपली आपण. पंचमहाभूतांपैकी यापुढील कविता आहे आग. आग जेव्हा पोटात पेटते, आग जेव्हा पोटात पेटते, भूक शमविण्या अन्न मागते. आग जेव्हा डोक्यात घुसते, आग जेव्हा डोक्यात घुसते, राग अनावर करून सोडते. आग जेव्हा सुडाने पेटते, आग जेव्हा सुडाने पेटते, मानवाला राक्षस भेटविते.
आग जेव्हा जंगलाला घेरते, आग जेव्हा जंगलाला घेरते, वणव्यात सारे जाळून टाकते. आग जेव्हा भूगर्भात लागते, आग जेव्हा भूगर्भात लागते, ज्वालामुखीचा उद्रेक घडविते. आग जेव्हा चुलीत पेटते, आग जेव्हा चुलीत पेटते, सुग्रास भोजन ती बनविते. आग जेव्हा होमात पेटते, आग जेव्हा होमात पेटते, धार्मिक कार्य घडून येते. आग जेव्हा अग्निबाण उडविते, आग जेव्हा अग्निबाण उडविते, तंत्रज्ञानातील प्रगती ती सांगते. आग सूर्यातील सूर्यकिरण सोडते, आग सूर्यातील सूर्यकिरण सोडते, सृष्टीला ताजी तवानी बनविते. अग्निसाक्षीने सप्तपदी होते, अग्निसाक्षीने सप्तपदी होते, आयुष्यभर साथीचे वचन देते, आयुष्यभर साथीचे वचन देते. यापुढील कविता आहे वायू. सजीवांसाठी प्राण असे वायू, सजीवांसाठी प्राण असे वायू, अत्यावश्यक असा सर्वदूर व्यापलाय वायू. अदृश्य असून अनुभूती देतो वायू, अदृश्य असून अनुभूती देतो वायू, अविनाशी आहेच पण विनाशीही बनतो वायू. वारा चालवी होड्या शिडाच्या, वारा चालवी होड्या शिडाच्या, लाटाही बनवितो समुद्राच्या. वाऱ्यामुळेच उडती पक्षी, वाऱ्यामुळेच उडती पक्षी, घटक हवेतील बदले पृथ्वीची नक्षी. शीतल वारा घाली रुंजी, शीतल वारा घाली रुंजी, वादळ वारा होई संहारी. हवी हवीशी वाटते सर्वांना हवा, हवी हवीशी वाटते सर्वांना हवा, तजेलदार करी झुळूक होऊन हवा. ओळख वाऱ्यामुळेच होते वासाची, ओळख वाऱ्यामुळेच होते वासाची, ऐकण्यासंगत याच वाऱ्याची. वायूच बनवितो वातावरण, वायूच बनवितो वातावरण, अतिनील किरणांपासून करी रक्षण. विविध कारणे प्रदूषित करतो हवा, विविध कारणे प्रदूषित करतो हवा, मानव दुर्लक्षितो असून जाणीवा. मानवनिर्मिती करी निसर्गाचे असंतुलन, मानवनिर्मिती करे निसर्गाचे असंतुलन, पंचमहाभूते बनून विनाशी करी मग संतुलन. माध्यम संदेश वहनाचे पवन, माध्यम संदेश वहनाचे पवन, जपून करूया सुकर जीवन, जपून करूया सुकर जीवन.
पाचवे आणि शेवटचे पंचमहाभूत आकाश. पुढील कविता आहे आकाश. स्वर्ग ही देवांचा जिथे वसे, न कळत आकाशाकडे नजर फिरे. लेकरांवरील आईची माया, लेकरांवरील आईची माया, आभाळाच्या विशालतेची छाया. आकाशातूनच येई पाऊस वारा ऊन, आकाशातूनच येई पाऊस वारा ऊन, करी सृष्टीचे जे नंदनवन. आच्छादते धरणीस आकाश, आच्छादते धरणीस आकार, भासे जणू पांघरून निळेशार. आकाश विशाल जरी उंचावरी, आकाश विशाल जरी उंचावरी, पृथ्वी स्पर्शण्या झुकतसे क्षितिजापरी. गगनी विहरती पक्षी, गगनी विहरती पक्षी, अंगणच जणू ते त्यासी. सूर्य चंद्र मेघ तारे, सूर्य चंद्र मेघ तारे, सोबती या आकाशाचे. सकाळ दुपार रात्र संध्याकाळ, सकाळ दुपार रात्र संध्याकाळ, छटा बदलत असे आभाळ. आवाका वाढता आकाशा एवढा, आवाका वाढता आकाशा एवढा, गवसेल हवे ते हवे तेव्हा. ठेवा आकाशासारखे विशाल मन, ठेवा आकाशासारखे विशाल मन, जमतील सर्वांशी ऋणानुबंध, जमतील सर्वांशी ऋणानुबंध. धन्यवाद.
धन्यवाद शिरीष. रसिको, या होत्या शिरीष पिंगळे यांच्या कविता. या आपल्याला आवडल्या असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.